पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
भाऊ, काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
गेल्या काही दिवसापासून आपले भुसावळ नगर नगरीचे आणि भुसावळ तालुक्याचे आमदार संजय भाऊ सावकारे हे गेल्या अनेक दिवसामध्ये त्यांनी वेगवेगळ्या योजना भुसावळकरांसाठी आणण्याचा ते एक देखावा करत आहे. निवडणूक आली म्हणजे आमदार साहेब जागे होतात, नाहीतर साडेचार वर्ष हे आराम करतात. यांचा विधानसभा क्षेत्र म्हणजे त्यांचे चार मित्र, त्यांना घेऊन बसायचं. त्यांची बैठक झाली म्हणजे त्यांनी पूर्ण भुसावळ विधानसभेमध्ये संपर्क केला असं त्यांना वाटतं. गेल्या दोन ते तीन महिन्यापूर्वी त्यांनी भुसावळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं अशी बातमी आपल्या माध्यमातून आणि पेपरच्या माध्यमातून समजली. माझा आमदार साहेबांना एक सांगायचं आहे, आपण उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं त्याच ठिकाणी आज ट्रामा केअर सेंटर हे सुरू आहे आणि हे ट्रामा केअर सेंटर सुद्धा आपणच आणलेलं होतं. परंतु गेल्या अनेक दिवसामध्ये या ट्रामा केअर सेंटरला डॉक्टर नाही, तिथे सिस्टर नाही, तिथे कर्मचारी नाही किंवा ज्या पेशंटला तपासण्यासाठी ज्या मशिनरी लागतात त्या सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल नाही आहे. मग आपण फक्त मंजूर करून आणायचं आणि श्रेय घेण्याचा प्रयत्न करायचा असा आपला केविलवाणा प्रयत्न आहे का? आज त्या ठिकाणी रुग्ण जातात, परंतु डॉक्टर नसल्यामुळे त्या रुग्णां रुग्णांना, गरीब रुग्णांना प्रायव्हेटमध्ये आपली ट्रीटमेंट करावी लागते. त्याचप्रमाणे आपण काही दिवसापूर्वी भुसावळ शहरासाठी एकशे छत्तीस कोटीची योजना अमृत टू ही मंजूर करण्याचा आविर्भाव आण-, आणला. माझा आमदार साहेबांना एक विनंती आहे की अमृत टू आपण मंजूर केला, परंतु अमृत वन सुद्धा आपण आमदार असतानाच दोन हजार सतरामध्ये हा अमृत वनचा प्रस्ताव मंजूर करून आपण मोठ्या थाटामध्ये हा अमृत वनचं उद्घाटन केलेलं होतं. परंतु आज दोन हजार चोवीस आलेला आहे, आजपर्यंत अमृत वनचे फक्त चाळीस टक्के कामं झालेली आहेत, साठ टक्के कामं अजूनही पेंडिंग आहेत. त्या टाक्यांचे कामं आपण पाहत आहोत. भुसावळ शहरामध्ये ज्या चौदा टाक्या बांधलेल्या आहेत त्या पूर्ण अपूर्ण स्थितीमध्ये आहे. बऱ्याच भागामध्ये पाईपलाईन टाकली गेलेली नाहीये. असं असताना आपण त्या ठेकेदाराला आपण कधी त्याच्याशी चर्चा केली का? आपण त्याची कधी बैठक बोलवली का? आपण त्यांना सूचना केल्या का? किंवा आपण त्यांना काळ्या यादीत टाकण्यासाठी काही प्रयत्न केले का? फक्त मोठमोठ्या गोष्टी करायच्या, हे मंजूर ते मंजूर आणि प्रत्यक्षात काम झिरो, असा आमदार साहेबांचा सध्या सुरू आहे. काही दिवसापूर्वी आपण राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेऊन साकेगाव ग्रामपंचायतीचे दोन कोटी रुपयाचं इलेक्ट्रिक बिल हे माफ केलं आणि त्यावेळेस आपले जे लाभार्थी कार्यकर्ते आहेत त्यांनी संपूर्ण भुसावळ शहरातील वाढीव वस्त्यामध्ये प्रचार प्रसार केला की आमदार साहेबांनी दोन कोटी रुपये माफ केल्यामुळे आता आपल्याला रोज पाणी मिळेल. मग त्यामध्ये आमच्या भागातील नारायण नगर असेल, स्वामी विहार असेल, भाग्यश्री विहार असेल, स्वामी नारायण नगर असेल, महालक्ष्मी नगर असेल, वरद विनायक कॉलनी असेल, अशा भागामध्ये आपण दोन कोटी रुपये मंजूर माफ करून आपण त्या भागातील लोकांना पाणी देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. परंतु ह्या गोष्टीला चार महिने उलटले तरी सुद्धा त्या भागातील ती जनता आजही पाण्यासाठी वनवन भटकते. यावरून असं सिद्ध होतं की आपण फक्त घोषणा करतो, बाकी त्यावर अंमलबजावणी काहीही होत नाहीये.
ज्या मुख्याधिकाऱ्यांनी गेल्या तीन वर्षापासून अमृत टूचा प्रस्ताव हा रखडलेला होता, तो प्रस्ताव बनवण्याचं काम तत्कालीन मुख्याधिकारी महेश वाघमोडे साहेब यांनी केला. तसेच त्यांनी अंडरग्राऊंड ड्रेनेज हा प्रस्ताव सुद्धा तत्कालीन मुख्याधिकारी महेश वाघमोडे साहेबांनी केला. अनेक वर्षापासून पेंडिंग पडलेले वसंत टॉकीज समोरील एक नंबरची जागा, त्या ठिकाणी कॉम्प्लेक्सचा जो प्रस्ताव होता तो सुद्धा प्रस्ताव तत्कालीन मुख्याधिकारी महेश वाघमोडे साहेबांनी केला. अशा साहेबांचा त्यांना त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप न देता आपण त्यांच्या बदलीसाठी प्रयत्न केले आणि त्यांची बदली करून घेतली. का तर आपलं ते ऐकत नव्हते. आपलं आपले जे हितचिंतक मित्र आहे त्यांना टेंडर मॅनेज करण्यासाठी ते मदत करत नव्हते, म्हणून आपण त्यांची बदली केली का, असा माझा आमदार साहेबांना एक सवाल आहे. म्हणजे आपल्याला चांगले काम करणारे अधिकारी आवडत नाही आणि जे टें-, टेंडर मॅनेज करणारे अधिकारी आपल्याला आवडतात, यावरून असं सिद्ध होतं. आताच कालच आपल्या I B एनच्या माध्यमातून किंवा पेपरच्या माध्यमातून आपले लाभार्थी कार्यकर्ते एक पोस्ट व्हायरल करतायत की आमदार साहेबांच्या प्रयत्नांना यश, भुसावळ शहरातील वाढीव कर भुसावळकरांना स्थगिती देण्यात आली आहे. मी आमदार साहेबांना सांगू इच्छितो की हा कर, वाढीव कर जो आहे हा स्थगिती आपण आणलेली आहे. आपलं वरती सरकार आहे, आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, आपण स्थगिती का आणली? आपण माफ सुद्धा करू शकले असते हा कर, परंतु आता इलेक्शन दोन महिन्यावरती आहे, लोकांना काहीतरी भूलतापा द्यायच्या आणि मी तुमच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय म्हणून ही स्थगिती आणलेली आहे. आणि या स्थगिती आणण्यामध्ये आपला काही एक रोल नाही आहे. आपल्याच पक्षाचे काही कर्त्यांनी किंवा आम्ही शिवसेना म्हणून सुद्धा त्यावेळेस या गोष्टीला विरोध केलेला होता. काही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा वरती पत्रव्यवहार केलेला होता आणि तो पत्रव्यवहार आमच्या आम्ही शिवसेनेने जो विरोध केला त्याचं हे फलित आहे. आमदार साहेबांनी असे फुकटाचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करू नये.
आणि हा जो कर त्यावेळेस जी आपण संस्था नेमलेली होती नागपूरची, या संस्थेला भुसावळ नगरपालिकेने करोडो रुपयेचं टेंडर दिलेलं होतं आणि करोडो रुपयेचं टेंडर देऊन सुद्धा जर ह्या कॉन्ट्रॅक्टरने जर चुकीचं काम केलं असेल तर आपण आमदार म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाकणार आहे का, असा आमचा सवाल आहे. आणि आमची मागणी सुद्धा आहे शिवसेनेच्या वतीने की हा जो कर स्थगित केलेला आहे हा स्थगित न करता हा कायमस्वरूपी भुसावळ शहराला माफ करावं अशी आमची शिवसेनेच्या वतीने मागणी आहे. त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या दिवशी संजूभाऊ सावकारे यांनी भुसावळकरांची माफी मागितली. याचं कारण असं आहे की भुसावळ शहरामध्ये जे खड्डे पडलेले आहे रोडवरती, त्यासाठी त्यांनी भुसावळकरांची माफी मागितली. संजूभाऊ आता माफी मागण्याची वेळ निघून गेलेली आहे. आपण गेल्या पंधरा वर्षापासून या भुसावळ नगरपालिकेचं नेतृत्व करत आहात. या पंधरा वर्षामध्ये आपण जे मेन रोड आहे आपल्या भुसावळचे, मग जामनेर रोड असेल, यावल रोड असेल, झेडटीएस रोड असेल किंवा जळगाव रोड असेल, हे सुद्धा आपण कॉन्क्रिटीकरण करू शकले नाही. त्यामुळे आता माफी मागून काही एक फायदा नाही. आता लोकांनी ठरवलेलं आहे, आता आपल्याला आराम करण्याची गरज आहे. आता परिवर्तन हे अटळ आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे आमदार म्हणून इथे नक्कीच आमचे आघाडीचे उमेदवार हे निवडून येतील, यात कुठलीही शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, नगरपालिकेकडे निधी नसल्यामुळे रस्त्यावरचे कामं झाले नाही, त्यामुळे स्वतः ते निधी उपलब्ध करून ते कामं होणार असे ते म्हटलेले आहे आणि संपूर्ण काँक्रिटीकरणचे कामं होणार आहे जामनेरपर्यंत.
भुसावळ नगरपालिका ही नाशिक जिल्ह्यामध्ये एक नंबरची नगरपालिका आहे आणि भुसावळ नगरपालिकामध्ये फंड नाही असं म्हणणं चुकीचं आहे, कारण जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे कोटीचा टर्नओव्हर हा भुसावळ नगरपालिकेचा आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत अनेक फंडच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या ज्या योजना आहे या योजनेच्या माध्यमातून भुसावळ नगरपालिकेला फंड येत असतो. त्यामुळे भुसावळ नगरपालिकेला फंड नाही असं म्हणणे चुकीचं आहे. भुसावळ नगर नगरपालिकेला अवेलेबल असा फंड आहे आणि त्या माध्यमातून ते बरेच कामं करू शकतात.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. जिने गरिबाची इथे फिरे वाणी,
गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
गोड किती बघताणी उचलाया रे.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे केले मोदक लाले गव्हाचे, आलू ओळख साया घरांचे, दिन येतील कारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. जिने गरिबाची इथे फिरे वाणी,
गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
गोड किती बघताणी.